आदरणीय विचारपीठ, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय विजय भोसले सर, या कार्यक्रमासाठी मुद्दामहून आलेले, आम्ही निमंत्रित केलं, त्यांनी होकार दिला आणि मोठ्या उदार अंतःकरणाने त्यांचं काम सोडून प्राचार्यपदाची जबाबदारी असूनही इथपर्यंत आलेले, आपला अमूल्य वेळ देत असलेले आमचे ज्येष्ठ स्नेही डॉक्टर शिरीष लांडगे सर, विचारपीठावर उपलब्ध असले, उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ स्नेही, संत साहित्याचे गाढे अभ्यासक, मराठी विभागाचे माजी विभाग प्रमुख, आम्ही तसे गुरुबंधू आहोत म्हणून मी त्यांना हक्काने सोबत घेऊन आलो, नव्हे तेच मला सोबत घेऊन आलेले आहेत. इथं देशमाने सर आहेत, आता त्यांनी उद्घाटकीय भाषण या ठिकाणी केलेलं आहे. दुसरे स्नेही विचारपीठावर उपलब्ध आहेत म्हणजे देवगिरी महाविद्यालयाचे उपप्राचार्य आणि माझ्या अगदी जवळीकतेचे स्नेही असलेले उपप्राचार्य सुरेश निपाणे सर, या महाविद्यालयाचे उपप्राचार्य मगर सर, मराठी विभागाचे प्रमुख ज्यांनी या महाविद्यालयामध्ये मराठी भाषा संशोधन आणि अध्यासन केंद्राचं उत्तम पद्धतीनं काम चालू केलेलं आहे ते डॉक्टर हुसे सर, त्यांचे सहकारी डॉक्टर रामचंद्र झाडे सर, विचारपीठावर उपस्थित असलेले महाविद्यालयाचे म्हणजे माझ्या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर शेख इजाज सर, विद्यार्थी संसदेचे सगळे पदाधिकारी, माझे आलेले सर्व स्नेही मित्र, आप्तेष्ट या ठिकाणी उपस्थित आहेत. मी उल्लेख केला पाहिजे की दुसऱ्या सत्रामध्ये म्हणजे यानंतर जे बोलण्यासाठी उपस्थित आहेत त्यामध्ये आदरणीय होनमाने सर, धनंजय होनमाने सर सांगलीहून आलेले आहेत, डॉक्टर बालाजी जाधव साहेब हे संभाजीनगरहून आलेले आहेत, नवले साहेब याचे अधिकारी आहेत, मुद्दामून या कार्यक्रमासाठी आलेले. मला अनेक जणांचा उल्लेख करता येईल, दुसऱ्या सत्रामध्ये सगळी ही मंडळी बोलणार आहे. मी या ग्रंथाचा लेखक या नात्याने आपल्यासमोर उपस्थित आहे. खरं तर ज्यांनी ग्रंथ लिहिला त्याने त्याच्यावरती बोलू नये, त्या संबंधी बोलू नये. बोलण्यासाठी मुद्दामून आपण आदरणीय सन्माननीय महोदयांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. परंतु या ग्रंथासाठी, ग्रंथाचा लेखक म्हणून मला बोलण्यासाठी सांगितलेलं आहे. मी थोडक्यामध्ये त्याविषयी बोलतो. तुम्हाला असं वाटेल की, म्हणजे वाटणं साहजिकच आहे की हा माणूस संत साहित्याचा लेखक कधीपासून झाला. आणि माझ्या नावापुढं तसं काही नाही की मी संत साहित्याचा अभ्यासक वगैरे, आणि माझं काही स्पेशलायझेशन संत साहित्य नाही आहे.
माझं आधुनिक साहित्य हे स्पेशलायझेशन आहे, लोकसाहित्य हे माझं स्पेशलायझेशन आहे, पण माझ्या घरामध्ये वातावरण मात्र संत साहित्याचं आहे, संतांचं आहे. मी लहानपणापासनं अगदी मी तसा महानुभाव संप्रदायाचा, पण आमच्या गावामध्ये महानुभाव आणि वारकरी हे दोन्ही पंथांचं अतिशय चांगला अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि पंथ वगैरे कळत नव्हतं अशा कालखंडामध्ये मी सकाळच्या प्रहरी अभंग म्हणण्याकरता मारुतीच्या मंदिरामध्ये जायचो, भजनी मंडळामध्ये. नंतर विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जायचो, गावामध्ये होणाऱ्या भजनाला उपस्थित राहायचो, कीर्तनं चालायचे त्या कीर्तनाला जात असायचो. मला उत्तम पद्धतीचा टाळ वाजवता येतो. म्हणजे मला हे सांगायचं आहे की मी त्याच्यामध्ये त्यावेळेस मला ओढ निर्माण झाली होती आणि ती कायम राहिली, मी ती टिकविली. मला संत साहित्याचा अभ्यास करत असताना दोन संतांचं मला खास करून आकर्षण राहिलेलं आजही आहे, संत नामदेव महाराज आणि sant tukaram maharaj. संत नामदेवांच्या वरती माझा अजून एक म्हणजे अजून मध्ये पुढचा ग्रंथ येणार आहे. मी सध्या तुकाराम महाराजांच्या संदर्भात लिहिलेला आहे. मी 6 वर्ष या ग्रंथासंबंधीचं लेखन करत होतो. मी तो जवळपास 8-10 वेळेस परत परत लिहिला असेल. मी 1200 ग्रंथांचा, सॉरी, त्या अभंगांचा इतका चिकित्सक अभ्यास केला की एक ना एक शब्द त्याचा समजून घेण्याचा, त्याचा भावार्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला. मला माहीत होतं की मी संबंध लिहितोय. तुकाराम महाराज काही साधी गोष्ट नाही आहे. एखादा जरी शब्द इकडं तिकडं जर गेला तर त्यांच्यावर प्रेम करणारे लाखो जे काही आहेत भक्तगण ही उभे राहिल्याशिवाय राहणार नाहीत याचं भान मला होतं. आणि म्हणून आपल्याला जे काय लिहायचं आहे ते अत्यंत तोलून मापून लिहायचं आहे, परंतु वेगळं लिहायचं आहे हे मला सातत्याने वाटायचं आहे. म्हणून मी संत साहित्यिकांच्या जे काही ग्रंथ आधी आलेले होते त्याचा अभ्यास करायचो आणि मला असं वाटायचं आहे की ते सगळा अभ्यास केल्यानंतर की याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने आपल्याला संत तुकाराम महाराजांना मांडता येतं, आपण मांडलं पाहिजे. संत तुकाराम महाराजांच्यामध्ये म्हणजे मी अभ्यास केल्यानंतर मला असं जाणवलं की एक सामान्य माणूस, एक महान संत आणि श्रेष्ठ दर्जाचा कवी हे 3 गुणवैशिष्ट्य त्यांच्यामध्ये दडलेले आहेत आणि त्याची गुंफण आपल्याला ग्रंथाच्या निमित्ताने करता येत आहे. ते जीवन, कार्य किंवा त्यांचे समाजचिंतन पण येणारे अभंग हे अनेक ग्रंथांमधून आलेले आहेत, त्याच्यापेक्षा वेगळा मांडायचा आहे आणि त्याचा प्रयत्न मी या ग्रंथाच्या रूपाने केलेला आहे. आणि ते किती यशस्वी झालं मला माहीत नाही, आता ही सगळी मंडळी त्याच्यावरती चर्चा करणार आहे. पण मी समाधानी आहे की मला एक वेगळा आणि चांगला अशा प्रकारचा ग्रंथ तुकाराम महाराजांच्या निमित्ताने, या लेखनाच्या निमित्ताने मला मांडायला सांगता आलं. मला हेही जाणवलं की तुकाराम महाराज भक्तीच्याकडे अंतःकरणातून पाहतात, भक्ती करतात, पण त्यांच्या अंतःकरणामध्ये हाही एक भाग आहे, तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ते म्हणजे समाज जीवन, समाज चिंतन. आणि म्हणून मी त्या लेखनामध्ये म्हटलेलं आहे की त्यांच्या ज्या काही लेखनाच्या प्रेरणा आहेत त्या केवळ आणि केवळ अध्यात्म नव्हे तर बाह्य जीवन, समाज जीवन ह्याही त्यांच्या लेखनाच्या प्रेरणा आहेत. तो भूमिका घेणारा पहिला संत आहे. या वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे त्यातला श्रेष्ठ संत, महान कवी आणि एक सामान्य माणूस. सामान्य माणूस असताना त्यांचे येणारे अभंग कसे येतात, श्रेष्ठ दर्जाचा कवी म्हणून जेव्हा ते व्यक्त होतात तेव्हा त्यांचे अभंग कसे येतात आणि महान अशा प्रकारचा एक कवी म्हणून येत असताना त्यांचे अभंग कसे येतात, या सगळ्यांची मांडणी गुंफण या ग्रंथाच्या निमित्ताने मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं की मीच या ग्रंथाविषयी अधिकाधिक बोलणं फारसं काही चांगलं नाही. मला कदाचित ते बोलताना सांगता येणार नाही, पण ग्रंथाच्या रूपाने मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी असा विश्वास व्यक्त करतो की आपण या ग्रंथाचं स्वागत कराल आणि एक साक्षीभावाने माझ्या ग्रंथाविषयी आपण चर्चा कराल अशी प्रकारची एक अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.